तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या मदतीनं. माफक दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा. सर्व प्रकारचे acid etching, colour etching, toughen glass, glass steel railing, glass wooden railing, fancy LED आरसे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. ऑफिस पत्ता व संपर्क: माऊली glass and decor, Sangli road, शेतकरी मार्केट समोर, तासगाव.
दूध दरवाढ करून भेसळ थांबवा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा, तहसीलदारांना निवेदन. तासगाव तालुक्यात दूध आंदोलन पेटणार, दूध उत्पादक शेतकरी ॲक्शन मोडवर, प्रदीप काका माने पाटील. जिल्ह्यातील काही नामांकित दूध संस्थांकडून दुधाचे दर पाडून दुधाची मोठ्या प्रमाणात लूट सुरू असून दुधात मोठ्या प्रमाणात भेसळ आहे. यावर तात्काळ कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा तासगाव तालुका दूध संघर्ष समितीने दिला. यासंबंधी प्रदीप काका माने पाटील यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार रवींद्र रांजणे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी बोलताना प्रदीप काका माने म्हणाले की, ग्रामीण भागात दुग्ध व्यवसाय हा शेतकऱ्यांचा प्रमुख व्यवसाय आहे, परंतु उत्पादन खर्च पाहता त्या तुलनेत दुधाचे दर खूपच कमी आहेत. उत्पादन खर्चही भागत नाही. काही खाजगी दूध संघांनी दुधाचे दर गतवर्षीपेक्षा कमी करून दूध उत्पादकांचे कंबरडे मोडून काढले आहे. जगणे मुश्किल करून सोडले आहे. शेतकऱ्यांच्या जगण्याच्या साधनावरतीच दूध संघांनी डल्ला मारलाय. शासनाने ठरवून दिलेल्या दरपत्रकाच्या आदेशाचे पालन न करता आदेश मनमानी पद्धतीने पायदळी तुडवला जात आहे. गेले वर्षभर शेतकऱ्यांच्या घरावर दरोडा घालण्याचे काम या खाजगी दूध संघांनी केले आहे. तसेच दूध व दुग्धजन्य पदार्थांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घातक रसायनांची खुलेआम भेसळ केली जाते. यामध्ये खाजगी दूध संघ व अन्न व औषध प्रशासनाच्या संगनमतानेच ही भेसळ सुरू आहे व ग्राहकांच्या जीवाशी खेळण्याचे महापाप या पांढऱ्या दुधातील काळ्या बोक्यांनी केले आहे. म्हणूनच शेतकऱ्यांच्या निर्भेळ दूध उत्पादनाला त्यांच्या घामाचे योग्य दाम मिळालेच पाहिजे. म्हणूनच आम्ही दूध उत्पादक संघर्ष समितीच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहोत, असे ते म्हणाले. आमच्या मागण्या पुढीलप्रमाणे: दूध दरवाढ झालीच पाहिजे. गाईच्या दुधाला 3.5 व 8.5 SNFला रुपये 40, म्हैशीच्या दुधाला 6.0 फॅट व 9.0 SNF 60 रुपये दर मिळालाच पाहिजे. दुधाची वजनमापे गुणनियंत्रक विभागाने प्रत्येक डेअरीवर दरमहा तपासणी पथके सुरू करावीत. 15 मार्च 2024 पासून बंद झालेली अनुदानं बिना अटी शर्ती सुरू करावेत. उत्तर प्रदेश राज्याच्या धर्तीवर भाकड जनावरांना प्रतिमहा रुपये 1500 अनुदान द्यावे. पशुखाद्यांच्या गुणवत्तेवर, दरावर शासनाने नियंत्रण ठेवावे. दुभत्या जनावरांना मोफत विमा शासनाने काढावा. दुधातील भेसळ रोखण्यासाठी प्रभावी अंमलबजावणी करावी. दूध संघातून बाहेर महामार्गावर येणाऱ्या दुधाचे टँकर व दुग्धजन्य पदार्थ यांची नमुने तपासून विक्रीसाठी पाठवावेत. अन्न व औषध प्रशासनाने दूध भेसळ रोखण्यासाठी किती कार्यवाही केल्या त्यांचा अहवाल प्रसिद्ध करावा. वरील मागण्या मान्य कराव्यात. मागण्या मान्य न झाल्यास दिनांक 1 जुलै 2024 पासून दूध उत्पादक संघर्ष समितीच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. SK news Marathi, Tasgaon.
दूध उत्पादक संघर्ष समितीच्या वतीने आज तासगाव तालुक्यातील दूध उत्पादकांना सोबत घेऊन आज माननीय तहसीलदार साहेब यांना दूध दर वाढीसाठी व दुधातील भेसळ रोखण्यासाठी आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये आमच्या काही मागण्या आहेत. वर्षानुवर्ष शेतकरी हा दूध उत्पादक आज या खाजगी डेअरीवाल्यांच्या माध्यमातून लुटला जातोय. शासनानं दिलेला 34 रुपये दर हा त्याला पायदळी तोडवलं जातंय व स्वतः मनमानी कारभार करून 26 रुपये 27 रुपये दर आज दूध उत्पादकांना दिला जातोय. मग आज आम्ही दूध उत्पादक या ठिकाणी आम्हाला हक्काचा दर मिळावा म्हणून आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी दूध दर वाढ झाली पाहिजे. 3.5 फॅटसाठी 40 रुपये दर व म्हैशीला 6 फॅटसाठी 60 रुपये दर मिळावा अशी आमची माफक अपेक्षा आहे. वास्तविक पाहता आज खाजगी डेअरीवाली या ठिकाणी भयानक मोठ्या प्रमाणात भेसळ करून आज ते शहराकडे दूध नव्हे तर विषाचे टँकर पाठवत आहेत. तर मुद्दाम या ठिकाणी अन्न व औषध प्रशासन या ठिकाणी संगनमतानं या जिल्ह्यामध्ये काम करत आहे, पैसे उकळण्याचा धंदा करतायत. अनेकदा अनेकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवेदन दिली पण कुठेही धाडी टाकल्या नाहीत आणि जरी त्यांनी धाडी टाकल्या असतील तर त्यांच्यावरती कोणतीही कारवाई झालेली नाही. ज्या दूध सेंटरवर धाड टाकलेले आहे त्या दूध सेंटरच्या मालकानं बायकोच्या नावानं दुसरे दूध सेंटर चालू केलेले आहे. त्यामुळं sangli जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात दुधाची भेसळ चालू आहे आणि ही भेसळ या ठिकाणी नामांकित कंपन्या समजणाऱ्या या ठिकाणी दूध घेत आहेत व पुणे मुंबई ठिकाणी त्या ठिकाणी ते दूध विक्री व दुग्धजन्य पदार्थ विकले जात आहेत. मला या ठिकाणी अन्न व औषध प्रशासनाला सांगायचं आहे की आपल्यात हिंमत असेल तर दुधाचे टँकर आणि दुग्धजन्य पदार्थ हे पुण्या मुंबईला जाणाऱ्या टँकरचे सॅम्पल काढून त्या ठिकाणी चेक करावं, ते रोजच्या रोज रिपोर्ट माननीय कलेक्टर साहेबांना द्यावं अशी मागणी आम्ही या ठिकाणी आज करत आहोत. जर का ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर दूध उत्पादक संघर्ष समितीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडू आणि दुधाचा दर आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पुन्हा एकदा तासगाव तालुक्यातील दूध उत्पादक संघाच्या वतीनं आज या ठिकाणी दूध दर जाहीर लवकर लवकर करावा अशी आम्ही शासनाला या ठिकाणी विनंती करतोय. दूध दर आमच्या हक्काचा, दूध दर आमच्या हक्काचा, दुधातील भेसळ थांबलीच पाहिजे, दुधातील भेसळ थांबलीच पाहिजे.
शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र.